जिंतूर तालुका शिवसेना प्रमुख बुधवंत यांचा राजीनामा. तालुक्यातील एकही शिवसैनिकाला तालुक्यातील रस्ते, नाल्या, सभामंडप, आरोग्य, उद्योग आदी जनसुविधा कार्य करण्यासाठी विकास निधी प्राप्त झाला नाही. तसंच या तालुक्यातील वेगवेगळ्या शासकीय प्रशासकीय समितीवर एकही शिवसेनेची नियुक्ती झाली नाही, म्हणून ॲडव्होकेट सुनील बुधवंत यांनी आपल्या पदाचा राजीनामा दिला आहे.
आता आपल्या सर्वांना परिचित आहेच की मी ॲडव्होकेट सुनील शिवाजीराव बुधवंत, जिंतूर शिवसेना तालुका प्रमुख या नात्याने मार्च दोन हजार तेवीसपासून जवळपास दीड वर्ष पक्षासाठी मी जिंतूर तालुक्यात तन मन झोकून काम करत आहे. मी जवळपास जे काही आमच्या जिंतूर तालुक्यातील दहा सर्कल आहेत ते दहाला दहा सर्कल प्रमुख आमचे नियुक्त केलेले आहेत. त्यासोबतच पंचायत समितीसाठी जे आमचे गण असतात ते वीस गणप्रमुखसुद्धा नियुक्त केलेले आहेत. आमच्या गावोगावी शाखा आहेत, शहरात असतील, खेडोपाड्यात असतील, तांडेवस्तीत असतील, प्रत्येक ठिकाणी मी शाखा स्थापन करण्याचा प्रयत्न केला आहे. या दीड वर्षात जी शिवसेना जिंतूर तालुक्यात नव्हती त्या तालुक्यात आम्ही इथं रुजवली, फुलवली आणि जिंतूर तालुक्यात जवळपास प्रत्येक गावात एक शिवसैनिक घडवण्याचा प्रयत्न केला. परंतु या दीड वर्षामध्ये आमच्याच पक्षाचं सरकार आहे, महायुतीचं सरकार आहे, इथलच्या जे विद्यमान आमदार आहेत ते सुद्धा महायुतीतल्याच आहेत. परंतु अशा परिस्थिती असताना सुद्धा हे जे सामान्य शिवसैनिक आहेत, जे आमचे शिवसेनेचे पदाधिकारी आहेत, त्यांना त्यांच्या गावामध्ये म्हणा किंवा तालुक्यातील कुठल्याही गावामध्ये म्हणा काम करण्यासाठी रस्ते असतात, नाले असतात, विजेचे खांब असतात, डी पी असतात, त्याचसोबत सभामंडप असतात इत्यादी जे काही आरोग्य असतात. काही काही शाळेचं बांधकाम, काल मी पुंगळ्या इथे गेलो होतो तर पुंगळ्याच्या भिंतीचं बांधकाम पडलंय पुंगळ्याचं. तर अशी काही परिस्थिती आहे प्रत्येक ठिकाणी. तर अशा परिस्थितीमध्ये शाळेला बांधकामासाठी निधी नाही. आरोग्य क्षेत्रात पाहिलं तर दवाखान्यांचे हाल आहेत. येलदरीला गेलो होतो, तिथला दवाखाना गळत होता. तर अशी परिस्थिती असताना आमच्या कार्यकर्त्यांनी म्हटले की ते विकास निधी आमच्या कार्यकर्त्यांना, पदाधिकाऱ्यांना, शिवसैनिकांना द्या, जेणेकरून आपली जी प्रशासकीय यंत्रणा आहे ती मजबूत होईल. परंतु पक्षाने एकाही शिवसैनिकाला किंवा एकाही पदाधिकाऱ्याला इथे विकास निधी दिलेला नाहीये. तसेच सर्वात महत्त्वाचा मुद्दा, जे काही विभागीय स्तरावरच्या किंवा तालुका स्तरावरच्या समिती असतात, उदाहरणार्थ संजय गांधी निराधार समिती असेल, त्यानंतर लाडकी बहीण योजनेसाठी अंमलबजावणीसाठीची समिती आहे, त्याच्यानंतर जर का आपण पाहिलं तर अनुसूचित जाती जमाती यांच्या संरक्षणासाठीची समिती असते, त्या एकाही समितीवर आमच्या एकाही पदाधिकाऱ्याची नियुक्ती करण्यात आलेली नाही. तर या सर्व बाबी आम्ही वेळोवेळी पक्षामार्फत <clears throat> वरती संबंधित आमच्या उच्चस्तरीय समितीला कळवण्याचा संपर्क प्रमुखामार्फत सुद्धा प्रयत्न केला, परंतु कोणतीही दाद मिळून येत नाहीये. या याच्या निषेधार्थ मी माझ्या तालुका प्रमुख पदाचा आज तुमच्या सर्वांच्या साक्षीने इथे राजीनामा देत आहे. ते पत्र मी आमचे शिवसेनेचे जे मुख्य सचिव आहेत श्री संजयजी मोरे साहेब त्यांना मी आता लगेच तुमच्या समोरच पाठवून देत आहे.
नेमकं आपल्याला विरोध कोणाचा?
आम्हाला विरोध कुणाचाही नाही, परंतु विकास निधीसाठी किंवा पदासाठी संबंधित यंत्रणेने काम करायला हवं. उदाहरणार्थ इथं आता महायुतीचंच आहे सर्व काही सरकार.
पुढची रणनीती काय राहणार तुमची राजकीय?
सध्या
एक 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 मिनिट, नेमकं विरोध कोणाचा ते मुद्दा होता ना.
हे
विरोध आम्हाला इथे कोणाचा नाही, विरोध नाही, फक्त लक्ष वगैरे जर का पाहिलं तुम्ही तर लक्ष द्यायला हवं होतं, तेवढं लक्ष मात्र इथे मिळत नाही. हाच एक आमचा निषेधासाठीचा.
पुढची रणनीती तुमची राजकीय राजकीय आपकी पुढ तुमची पुढची रणनीती काय असणार राजकीयमध्ये?
नाही, आपण सर म्हणता सर
सध्या तरी मी माझ्या पदाचा राजीनामा दिलेला आहे. आता मी यापुढे शिवसेनेच्या तालुका प्रमुख पदावरती नसेल, परंतु माझं जे सामाजिक काम आहे तर तुमच्या सर्वांना माहिती आहे, मी एक जिंतूर चॅरिटेबल ट्रस्टचा अध्यक्ष आहे. एक आमचं एक वाचनालय आहे, ते वाचनालयाचा सुद्धा मी अध्यक्ष आहे. तर या वाचन चळवळ रुजू आम्ही. त्यानंतर मी इथे झाडं लावण्यासाठी सुद्धा खूप काम केलेलं आहे. तर आम्ही जे झाडं लावण्याची कामं असतील, इव्हन आरोग्य क्षेत्रात पण मी माझं काम करत आहे. एक सामाजिक क्षेत्रामध्ये उद्योगधंदे यावेत म्हणून सुद्धा मी काम करत आहे. जिंतूर चॅरिटेबल ट्रस्टमार्फत आम्ही खूप सारे प्रोग्राम्ससुद्धा घेत असतो, जसं की एक निबंध स्पर्धा घेतली, वक्तृत्व स्पर्धा घेतली, तसेच आम्ही जिंतूर रत्न पुरस्कार देत असतो. तर ही जी काही सामाजिक कार्य आहे ती सामाजिक कार्य माझी मी चळवळीपुढे यामध्ये यापुढे राबवत राहील.
विचार.
सांगितले की आम्हाला काही नाही आहे, फक्त लक्ष नाही आहे एवढं लक्षात घ्या.
नाही, म्हणजे शिवसेना शिंदे
नाही, सहकारी पक्षाचा तो त्यांचा त्यांचा अंतर्गत प्रश्न आहे आणि हा आमचा अंतर्गत प्रश्न आहे.
म्हणजे तुमच्या अंतर्गत
आमचा आम्हाला मुंबईमार्फत जी काही पक्षाला इथे रसद पुरवायला हवी, जी काही ताकद पुरवायला हवी होती, ती ताकद इथे तरी मिळून येत नाही. ताकद देण्यात पक्ष आमचा थोडासा कमी पडतोय असं आम्हाला वाटतंय आमच्या सर्व पदाधिकाऱ्यांना. आणि त्याचबरोबर मी हे सुद्धा सांगतो, आता माझ्यासोबत मी जे काही नियुक्त केलेले आमचे सर्कल प्रमुख असतील आणि गणप्रमुख असतील, आता मी राजीनामा दिला या अर्थाने त्या सर्वांचाही राजीनामा गृहीत धरण्यात यावा हे सुद्धा सांगतो. म्हणजे आमच्या जिंतूर तालुक्याची सर्वच बॉडी मी बरखास्त करत आहे संपूर्ण.
ओके.
पाहूया. नाही, सध्या आमचं कुठंच काहीच नाही. जे काय आहे ते माझं सामाजिक कार्य आहे, त्या कार्यानुरूपच आम्ही आज पुढे जाऊ आणि जिंतूरची जनता ठरवेल, जनता जनार्दन असते.
म्हणजे राजकारणाची इच्छा नाही, फक्त सामाजिक काम करायचं.
हे राजकारणात तर आहेच नाही, पण समाजकारणातून राजकारणाची जोड असलेलं माझं राजकारण आहे. फक्त राजकारण करत नाही मी, तर समाजकारण करतो. त्यासोबत मी माझ्या वकिलीच्या माध्यमातून इथे खूप लोकांना, गरीब गोरगरीब लोक आहेत त्यांना मी मदत केलेली आहे. तर ही सर्व जाणीव आहे. फक्त असं जर का तुम्ही स्पेसिफिक म्हटले कोणत्या पक्षाचं वगैरे तर काही नाही, तसं काही नाही.
ओके.
किती लोक राजीनामा देणार आपल्या?
याचा अर्थ संपूर्ण बॉडीच बरखास्त झाली.
बरोबर.
प्रतिनिधी Riyaz Chaus, Jintur, N T V news Marathi.